Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी चालली आहे जिमला, तो पण सनग्लास घालून. <laughs> सनग्लास घालून जाण्याचं कारण तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती रखरखीत ऊन पडलेलं आहे. आणि आता मी माझे टायमिंग जरा चेंज केले. मी साडेदहा वाजले आता ऑलमोस्ट, म्हणजे मी घरातली सकाळची सगळी कामं ए टू झेड कामं संपवून, गाईज साडेदहा ते एक वाजला आहे आता. एक साडेदहा ते एक मी जिममध्ये होते, म्हणजे जायला दहा मिनटं लागले असतील. खतरनाक वर्कआउट केलं मी, एक तास कार्डिओ केलं, म्हणजे ट्रेडमिल चालवलं एक तास. एक तास ट्रेडमिल चालवल्यानंतर ट्रेडमिल असं शो करत होतं की सहाशे कॅलरीज मी बर्न केल्या. तर मी खूप मी खूप हॅपी आहे. माझं स्वतःचं वर्कआउट करून मी खरोखर खूप हॅपी आहे. प्रशांतजी येतील, फिक्स नसतं त्यांचं, सांगत नाही, अचानक येऊन लागता. चला निघाली मी आता घरी जायला. की मी जिमला जाण्याआधीच सगळे कामं संपवून जाते, तर आल्यानंतर मला काहीच काम नसतं, काही म्हणजे काहीच नाही लिटरली. आता तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितला, मी वांग्याची भाजी बनवली होती. आता मी ती भाजी का फेकून देणार का मग? आणि मी काय खाल्लं, हो मी इंद्रायणीचा भात बनवला आणि दूध भात खाल्ला. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते, मला दूध खूप आवडतं. आणि डिनरला मी मुगाचं घावन, उकडलेले अंडे, प्रोटीन शेक असं घेईल. मग ती भाजी करायची काय? मग मी म्हटलं ठीक आहे, त्यांना गरम पोळ्या करू, पण वांग्याची भाजी अशी त्यांना खूप आवडते, त्याच्यामुळे स्वयंपाकही नव्हता करायचा. आणि मेन म्हणजे ते लंचलाही आले नाही, तेव्हा आता कसं काय करावं डिनरचं बघू. आता माधुरीला कॉल करते, माझ्या हाऊस हेल्परला, ती जर सोसायटीत असेल तर तिला ती भाजी देऊन देईल आणि मग त्यांच्यासाठी बनवेल डिनर. तर आज मी एक तास ट्रेडमिल चालवलं, परंतु माझे पाय इतके दुखताय इतके दुखताय, म्हणून मी मस्तपैकी अशी इथे आरामशीर पडली आहे आणि आराम करते, आराम. इथे जो हा पोर्शन आहे, हा जो पोर्शन आहे हा इथे खाली, हा या पोर्शनवरती मी काय ठेवणार आहे माहिती आहे का? एक्स्ट्रा बेडवरचं बेडशीट मी काढलं आहे आणि आता हे जे वरचे एक्स्ट्रा बेड आहे ना, हे सगळे मी त्या जागेवर तिकडे शिफ्ट करणार आहे. इथे अशा पद्धतीने एकावर एक मी ते तीन बेड ठेवले आणि त्याच्यावरती बेडशीट असं टाकून दिलं. त्यामागचं कारण असं की उद्या सकाळी कोणीतरी येणार आहे अर्ली मॉर्निंग. तर कोण येणार आहे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं कोण येणार असेल? तर ती व्यक्ती अर्ली मॉर्निंग येईल, कदाचित पाचला वगैरेच येईल, तर मग झोपण्यासाठी बेड लागेल. तर म्हणून मग हे सगळे बेड मी आता ते देवाच्या रूममधलं बेड मी उभं केलं आहे, तसं तिथे काही करतही नाही मी, पण ॲटलिस्ट जागा तरी आहे. आणि बघू म्हटलं, आता तरी माझा हा प्लान आहे की हे बेड सगळे तिथे ठेवायचे. आणि हो, बाय the way, एका मैत्रिणीने कमेंट केला की मी ज्यूस पिते तर माझ्या चेहऱ्यामध्ये माझा चेहरा खूप छान ग्लो करतो, शाईन करतो. Thank you so much. आणि हो, ही गोष्ट म्हणजे आता त्या मैत्रिणीने कमेंट केला आहे तर म्हणून मी तुम्हालाही सांगते. जसं की मी पुण्यावरून मुंबईला गेले, माझी मुंबईची बहीण आहे, तिने पण हे नोटीस केलं. पहिले तर पुण्याला करीनाकडे गेले तर करीना बोलली, टचवूड म्हणजे करीना बोलली की मम्मा तुझी स्किन खूप छान झाली आता. त्याच्यानंतर मुंबईला आले तर माझी मुंबईची बहीणही बोलली की तुझी स्किन आता खूप छान झाली आणि ज्यूस पिते आणि प्लस हेल्दी डाएट घेते, मधून मधून अनहेल्दी पण खाते, तुम्ही तर बघताच, पण त्याचबरोबर मी स्किन केअर रुटीनसुद्धा फॉलो करते. तर तेच कारण आहे की माझी स्किन मलासुद्धा स्वतःला बेटर वाटते. आता बघा, मी सकाळी स्किन केअर केले, आता ना मी केव्हाची लागोपाठ मी माझ्या दोन बहिणी, भाऊजाई, माझे भाचे आणि आई एवढ्या सगळ्यांशी जवळजवळ एक दीड तास झाला, एकामागे एक एकामागे एक मी सगळ्यांशी कॉल करून, माझा मूड असतो एखाद दिवशी तेव्हा मी सगळ्यांशी बोलून घेते. तर आता ऑलमोस्ट सात वाजत आले, तर मी आता तोंड हात पाय धुईल, फ्रेश होईल. म्हणजे मी सकाळी स्किन केअर केले, आत्ता मी चेहऱ्यावर काही लावलेलं नाही आहे. तर मग जेव्हा रात्री परत स्किन केअर केलं तर स्किन केअर करेल. तर जेव्हा आपण स्किन केअर रुटीन फॉलो करतो ना तर आपली स्किन खरंच बेटर व्हायला मदत होते. म्हणून मला खूप आवर्जून सांगावंसं वाटतं, इव्हन मी माझ्या बहिणींनाही सांगते. आणि तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, माझ्या बहिणी एवढ्या सिम्पल ना, म्हणजे मुंबईची तरी चला ती जॉब करते म्हणून ती तरी वापरते मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, पण माझ्या ज्या गावाकडे बहिणी आहे त्या एवढ्या सिम्पल ना, त्या काही नाही, म्हणजे गावाकडे कसं ते पॉन्ड्स पावडर वगैरे बस तेवढंच. पण आत्ता आत्ता म्हणजे गेल्या दोन चार वर्षापासून मी त्यांना वारंवार सांगत असते की तुम्ही ती पावडर लावू नका, तुम्ही मॉइश्चरायझर लावा, सनस्क्रीन लावा. आत्ता पण माझ्या मोठ्या बहिणीला सांगितलं, तिच्या सुनेला सांगितलं. म्हणजे इतकं सिम्पलसिटी आहे ना त्यांच्या लाईफमध्ये. तर सिम्पलसिटी असणं चांगलं आहे, पण याचा अर्थ असा नाही की आपण स्वतःकडे दुर्लक्ष करायचं. तर आपण स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण घरासाठी, संसारासाठी, मुलांसाठी किती काय काय करतो नाही का. उठल्यापासून झोपेपर्यंत बायका फक्त आणि फक्त तिच्या संसारासाठी ती झटत राहते, मग ती वर्किंग असो वा हाऊसवाईफ असो. आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणं चांगलीच गोष्ट आहे, परंतु त्याचबरोबर आपण स्वतःकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि स्वतःकडे लक्ष देण्यासाठी खूप काही करायची गरज नाही, पण हे जे आहे स्किन केअर रुटीन म्हणा, आपला रेग्युलर हेल्थ चेकअप म्हणा, एक्सरसाइज म्हणा, आपल्या स्वतःच्या डाएटकडे लक्ष देणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपण चांगले राहू तर आपण घरातल्या सगळ्यांची काळजी घेऊ शकू. म्हणजे थोडक्यात म्हणजे आपण चांगले तर आपलं सगळं घरदार चांगलं. म्हणून तुम्हालाही मी तेच सांगेल की स्वतःला दुर्लक्ष करू नका, स्वतःकडे स्वतःला स्वतःला अंडर एस्टिमेट करू नका, स्वतःची पण काळजी घ्या. तर चला,
Guys, welcome back. I am back to Hyderabad. आणि मी इथे आलो आहे फॉर अ ब्रेक दोन तीन वीकसाठी.
दोन तीन वीक नाही, दोन तीन महिने आता इथेच आहे प्रतीक.
दोन तीन महिने?
दोन तीन महिने नाही, परमनंट परमनंट.
मी नाही राहू शकत.
हां,
Today मी आल्यामुळे मी मम्माज बॉय टाइम स्पेंड करतोय करंटली. किचनमध्ये बसून मम्मीशी गप्पा मारतोय, गॉसिप करतोय आम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टींबद्दल.
हम्म. किती वाजता आली तुझी गाडी?
साडेपाच.
मग पप्पा पप्पांनी तुला घरातून कॉल केला होता का आधी?
हो, त्यांच्या फोननीच उठलोय मी.
किती वाजता केला त्यांनी कॉल?
हम्म,
म्हणजे झोपला होता का तू गाडीमध्ये छान?
नाही, हा म्हणजे मी अकरा वाजता झोपून गेलो, पण अं, माझा हाईट इश्यू आहे, मला असं थोडंसं असं झोपायला लागत.
झोपला ना म्हणजे अकराला.
हा, कारण की थकलो पण होतो मी.
कशाने?
जिम गेलो होतो मी.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी रोजप्रमाणे आजही जिमला गेली आणि दोन अडीच तास छान मी वर्कआउट केलं, एक तास कार्डिओ केलं ज्याच्यामध्ये सहाशे कॅलरीज बर्न होतात, आणि एक तास वेट ट्रेनिंग केलं आणि आता चालली माझी कुकिंग. आणि आपण म्हणतो त्याप्रमाणे मुलं घरी आले की कसं घराला घरपण आल्यासारखं वाटतं नाही का. आणि प्रतीक असो, करीना असो, माझं त्यांच्याशी खूप छान बॉन्डिंग आहे. ते सगळं काही माझ्याशी शेअर करत असतात, काय चाललंय काय नाही. तर इथे गप्पा मारायचं काम चालू आहे. प्रशांतजींसाठी मी भोपळ्याची भाजी आणि दोन पोळ्या बनवणार आहे, कारण की मला माहीत होतं आज प्रशांतजी लंचला येतील म्हणजे येतील नक्की नाही का. त्यांनाही मुलं घरी आले का त्यांना खूप आनंद होतो, पण जनरली कसं मुलं पुरुषांना एक्सप्रेस नाही करता येत त्यांच्या भावना. तर मला ही खात्रीच होती की आज ते येतीलच, तर म्हणून मग मी त्यांच्यासाठी इथे भोपळ्याची सुकी भाजी बनवते आणि प्रतीकसाठी आणि माझ्यासाठी मी पनीरचे पराठे करणार आहे. आणि खूप आम्ही इथे गप्पा मारल्या. तो सांगत होता मला काय चाललंय काय नाही, काय त्याचे प्लान आहेत. आणि त्याला आम्ही कधीचं बोलवत होतो. तर त्याच्या पप्पांनी इथे अजून एक काम घेतलेलं आहे कन्स्ट्रक्शनचंच. तर प्रतीकचंही सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल. तर प्रशांतजींना दोन्हीकडे कामं बघायला खूप हेक्टिक होतं, म्हणून मग त्यांनी सध्या प्रतीकला बोलवलं आहे. आता आम्ही त्याला सांगतोय की इथेच राहा, बघू आता प्रशांतजी आल्यानंतर डिस्कस करू. परंतु प्रतीकला मुंबई फार आवडतो, तो म्हणतो मी मुंबई कधीच सोडणार नाही. हैदराबादही त्याला आवडतं, पण हैदराबादला राहायला नाही म्हणतो. पण आम्ही बऱ्याच दिवसापासून मागे लागलो होतो, म्हणून आज मग तो आला. तर इथं चाललं आहे आमच्या गप्पा. गप्पा मारता मारता जसं की तुम्ही बघू शकता माझा स्वयंपाकही चालू आहे. आणि आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा ओट्यावरती सगळा भांड्यांचा पसारा, त्यानंतर जिममधून येतानाच मी टमॅटो, बनाना, लिंब, हनी ज्या ज्या वस्तू मला लागणार होत्या त्या त्या घेऊन आले. कारण प्रतीक रोज सकाळी उठल्याबरोबर एक ड्रिंक पितो, वेट लॉस ड्रिंक म्हणून. मागे तो होता तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की एक टीस्पून मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि लिंबू गोल कट करून टाकायच्या लिंबाच्या स्लाईस आणि आलं किसून टाकायचं आणि ते छान पाच मिनटं उकळू द्यायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये हनी टाकून गरम गरमच सिप सिप प्यायचं.
ज्या मैत्रिणी आधीपासून व्हिडिओ बघत आल्या त्यांना माहीत असेल प्रतीक आधी खूप ओव्हरवेट होता. म्हणजे जवळजवळ प्रतीकचं वेट नाईंटी फोर नाईंटी फाईव्हपर्यंत गेलं होतं, जे की आता एटीच्या आत असेल. मी त्याला विचारलं नाही आता किती आहे. तर त्याने काही खूप असा हार्ड कुठला डाएट केला नाही, फक्त ते ड्रिंक तो घेतो, तेही इथे आल्यावरच घेतो, तिकडे असतानाही तो तिकडे असताना तर घेतही नाही. आणि फूडही तसा तो बाहेर गेला की बाहेरचंही खातो, परंतु घरी असताना हेल्दी खाण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे वेट लॉस करायचं म्हणजे कॅलरी डेफिसिटमध्ये जाणं खूप गरजेचं असतं. म्हणजे काय, आपल्या शरीराला फंक्शनिंग करण्यासाठी जेवढ्या कॅलरीज लागतात त्याच्यापेक्षा जर आपण कमी घेतल्या तर उरलेल्या कॅलरीज आपलं शरीर स्वतःहून ज्या ऑलरेडी स्टोअर आहे बॉडीमध्ये त्यांचा वापर करतं आणि अशाच पद्धतीने आपलं वजन कमी होतं. त्याने पण कॅलरी डेफिशिएट करूनच त्याचं वजन कमी केलेलं आहे. बघितलं ना, गप्पा मारता मारता कसा मध्ये डान्सही करतो. तर त्याला पराठ्यांना बटर अप्लाय करून लागतं, म्हणून मी हा बटरचा डब्बाही घेतलेला आहे. आणि आज मी ठरवलं, ज्या दिवशी बघा मी आली होती हैदराबादला परत आली होती, तुम्हाला जर आठवत असेल त्या दिवशी पण मला फ्रीजमध्ये पनीर भेटलं आणि मी माझ्यासाठी पनीर पराठे बनवले होते. पनीरमध्ये कसं प्रोटीन असतं आणि मला स्वतःलाही पनीर पराठे खूप आवडतात आणि प्रतीकला माझ्या हातचे पराठे खूप आवडतात. आणि आजचे पनीर पराठे तर एवढे छान झाले होते, एवढे छान झाले होते. प्रतीकने जबरदस्ती तीन खाल्ले, छोट्या साईजचे करते मी, आणि मी अजून तीन केले होते, मी त्यातले दोन खाल्ले आणि एक प्रशांतजींसाठी ठेवला. तर खूप यमी टेस्टी होते आणि एखाद दिवस खायला काय हरकत नाही. असं सध्या तरी रोजच्या जेवणात माझ्या पोळी जात नाही आहे. मुगाच्या घावणमध्ये बरेच काही असतं, जसं की रागी आटा असतो, बेसन असतं, त्याच्यामुळे काप जाताच आहे, तर एवढं काही कमी झालं नाही. परंतु हो, मला हे छान वाटलं की प्रतीक मला बघितलं बघितलं म्हटलं की मम्मा तू बारीक दिसते. आता आमचं आम्हाला इथे नाही फील होत. आणि वेईंग मशीन पण माझं माझ्याकडूनच बेडवर ते ठेवलेलं होतं आणि जोरात धक्का लागला आणि ते खाली पडलं, तर त्याची स्क्रीन गेली, दिसत नाही त्याचं वेट वेटचा वेटच दिसत नाही, म्हणजे ते खराब होऊन गेलं. तर मला माहीत नाही वेट कमी झालं की नाही झालं ते नाही माहिती, परंतु हो इंच लॉस झाला तो प्रतीकने नोटीस केला. आणि आता मी इथे बनवत आहे पनीर पराठे. चालू आहे लॅपटॉप?
हे माझं मिरची घेऊन आलो.
कशी टेस्ट? पहिलं तर छान आहे का?
एक नंबर. Thank you.
इथे साहेबांसाठी बनवण्यात आले पनीर पराठे आणि दही.
येस.
आज मी मुद्दामच प्रशांतजींना फोनच केला नाही की तुम्ही येणार आहात का, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं मला माहीत होतं ते येणार आहे. कारण काय असतं ना, आपल्यासाठी मुलं, आपले मुलं हेच आपलं सगळं काही असतात. तर तो आल्यामुळे आम्हाला प्रचंड आनंद झालेला आहे. आणि मला हे कुठे ना कुठं माहीतच होतं की प्रशांतजी आज दुपारी घरी येतील. प्रशांतजी आल्यानंतर त्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही इथे गप्पा मारत बसलो. बरेचसे विषय आम्ही हाताळले, बऱ्याच विषयांवर डिस्कशन आम्ही केलं. तर कसं असतं, मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा आपण त्यांना सगळ्या गोष्टी शिकवत असतो, सांगत असतो. पण तेव्हा जेव्हा ते मोठे होतात, जगामध्ये वावरता, अनेक गोष्टीचं नॉलेज त्यांनाही मिळतं, मग तेही आपल्याला काही सल्ले देतात. आणि आपणच स्वतःने आपल्या मुलांशी सगळे विषय डिस्कस केले पाहिजे. त्यांना आपल्या प्रत्येक कौटुंबिक जे विषय असतात त्याच्यामध्ये आपण त्यांना लहानपणापासूनच इन्व्हॉल्व केलं पाहिजे. आम्ही तर पहिल्यापासून करीना, प्रतीक म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, जसं की गणपती बाप्पाची मूर्ती आम्ही जेव्हा जायचो सिलेक्ट करायला तेव्हा आमच्या चौघांच्या चॉईसचीच मूर्ती आम्ही घ्यायचो. अशा छोट्या छोट्या खूप गोष्टी की बुवा कुठला सण असेल तो कसा करायचा, किंवा कुठेही जाताना बऱ्याचदा चौघं बरोबर जायचं. तर याच्यामुळे काय होतं, आपलं जे बॉन्डिंग असतं आपल्या मुलांशी ते खूप छान होतं. जसं की आमचं पण मुलांशी बॉन्डिंग खूप छान आहे. मला याआधी मैत्रिणींनी विचारलेलं आहे बऱ्याचदा की तुझं आणि मुलांचं बॉन्डिंग खूप छान आहे बुवा. तर लहानपणापासून त्यांच्याशी प्रत्येक विषयावर चर्चा करणं, त्यांचे पण विचार ऐकून घेणं, त्यांना त्यांचं मत मांडू देणं आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. म्हणजे मुलंही आपल्याबरोबर खुलतात, काही पर्सनल असलं तर ते आपल्याशी शेअर करतात, आपलं ओपिनियन घेता घेतात आणि अशाच प्रकारे आपलं बॉन्डिंग हे छान होतात. मुलांचा मुलांबरोबर जेव्हा ते वयात येताना त्याबरोबर ॲज अ पेरेंट्स म्हणून नाही तर ॲज अ फ्रेंड म्हणून त्यांच्याशी बिहेव केलं पाहिजे, एकदम मित्रासारखं राहिलं पाहिजे. आणि मला खरोखर या गोष्टीचा अभिमान आहे की माझ्या दोन्ही मुलांशी माझे रिलेशन एकदम फ्रेंडसारखेच आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही मी शेअर केलेलं नाही, I know, पण तरी पण मी तुम्हाला असंच सांगेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता उद्यापासूनच्या प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला प्रतीक दिसत राहणारे. बऱ्याच मैत्रिणींना प्रतीक खूप आवडतो, तो बरेच जोक करत असतो, तर नक्की व्हिडिओ बघत राहा.